आरटीआय कार्यकर्त्यांना दस्तूरखुद्द महापालिकेलाच कामाला लावलं असून राज्य माहिती आयोगाच्या आदेशानंतर चक्क रिक्षा भरून कागदपत्र देण्याची वेळ आली.
माहिती अधिकार कार्यकर्त्याला वेळेवर माहिती न देणं महापालिकेला महागात पडलं. राज्य माहिती आयोगाच्या आदेशानंतर नगर रचना विभागाला रिक्षा भरून कागदपत्र देण्याची वेळ आली. पालिकेचे अधिकारी शुक्रवारी एका रिक्षात कागदपत्र भरून झेरॉक्स दुकानात गेल्याचं दिसून आलं. माहिती अधिकार कार्यकर्ते श्रीनिवास बनसोडे यांनी चार ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी महापालिकेला पहिला अर्ज दिला. या अर्जात त्यांनी नगर अभियंता विभागातील अवेक्षक श्याम कन्ना यांचं नियुक्तीपत्र, आजपर्यंत कोणत्या विभागात काम केलं, कन्ना यांनी आजपर्यंत केलेल्या कामांची माहिती मागवली होती. नगर अभियंता विभागाच्या जनमाहिती अधिकारी सारिका अकुलवार यांनी ही माहिती न दिल्यामुळं बनसोडे यांनी अपीलीय अधिकारी तथा सहाय्यक संचालक नगर रचना संभाजी कांबळे यांच्याकडे पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी अपील केलं. कांबळे यांच्याकडून समाधानकारक माहिती न मिळाल्यानं बनसोडे यांनी राज्य माहिती आयोगाकडे एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अपील केलं. या अपिलावर अकरा मार्च रोजी सुनावणी झाली. आयोगानं सात दिवसांच्या आत माहिती द्या असे आदेश महापालिकेला दिले. या आदेशानंतर माहिती मिळेना म्हणून बनसोडे यांनी महापालिकेच्या आयुक्तांकडे अर्ज केला आणि आयोगाच्या आदेशाची माहिती दिली.